राम राम मंडळी, काय म्हणताय? बरं आहे ना? हां, आता आपल्या राज्यात निवडणुका होणार आहेत, तेव्हा तुमच्याकडं नेते मंडळी पायधूळ झाडत असतील बघा. तुमच्या भागात, तुमच्याकडे कुठं कार्यक्रम झाला, कुठं काय झालं की लगेच आता नेते मंडळी धावून येतात बघा. एरवी गेल्या पाच वर्षात ते कधी आलं होतं काय हो? नाही, तुम्ही त्यांच्या दारात खेपा घालत होतात, पण त्यांनी तुमची कामं केली काय हो? मला नाही वाटत केली असतील म्हणून. पण एक मात्र खरं आहे की येत्या निवडणुकीत तुम्हाला अशा प्रकारे भरपूर आश्वासनं दिली जातील. कोण सांगेल आम्ही येऊ देतो, कोण म्हणेल आम्ही तेव देतो, तुमच्या इकडे रस्ते करतो, तुमच्या इकडे पाणी देतो, अशी सगळी आश्वासनं देतील. पण तुम्ही कोणत्याही आश्वासनाला बळी पडू नका. एक लक्षात ठेवा, आता चार चार उमेदवार, पाच पाच उमेदवार उभे राहतील. आतापर्यंत सगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना कोणी विचारलं काय हो? दुसऱ्या पक्षातले लोक आपल्या पक्षात घेऊन त्यांना मात्र पदं दिली जातात, त्यांना मंत्रिपदं मिळतात, पण तुम्ही आयुष्यभर कार्यकर्ते म्हणून काम करून तुम्हाला काय मिळालं हो? हा, तुम्ही सतरंजाच उचलताय, बॅनरच लावताय, रात्र रात्र काम करताय, पताके लावताय, बॅनर लावताय, झेंडे झळकवताय, जिंदाबादच्या घोषणा देताय. हा, तुम्हाला काय मिळालं? तेव्हा तुम्ही कार्यकर्त्यांनी सुद्धा याचा जाब आपल्या नेते मंडळींना विचारायला हवा. काय समजलं? हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मतदारांनी सुद्धा आता प्रामाणिकपणे जो काम करणारा माणूस आहे त्याला पाठिंबा द्यायला हवा, त्याला मत द्यायला हवं. तेव्हा आपल्या विभागाचा कोण चांगला काम करतो, कोण चांगलं काम करू शकतो, तो आपल्याला वेळेवर उपयोगाला येतो की नाही, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवून जो करणारा असेल त्याला तुम्ही निवडून द्या, तरच तुमच्या भागाचा विकास होईल. आणि तुमच्या भागाचा विकास झाला म्हणजे राज्याचा विकास होईल, राज्याचा विकास झाला तर देशाचा विकास होईल. अशा पद्धतीनं तुम्ही वागलात तरच आपल्याला पुढचे दिवस चांगले येतील. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, अहो दोन हजार चौदामध्ये चारशे साडेचारशे रुपयाला मिळणारा सिलेंडर अकराशे चाळीस रुपयावर गेला. आता ग्या दहा वर्षापूर्वी अहो पाचशे रुपयात भागत होतं, तिथं आता हजार रुपये पण पुरत नाहीत. महागाई तर वाढतच चालली आहे. आम्ही म्हणतो आमचं द दरिद्र संपलं, पण ऐंशी कोटी लोकांना अजून रेशनवर धान्य द्यावं लागतंय. आता यावरून तुम्ही समजून जावा काय असेल ते. तेव्हा योग्य माणसांना निवडून द्या आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा यापुढे नेत्या मंडळींना जाब विचारायला कचरता कामा नये. आम्हीच काय कायम सतरंजा उचलणार नाही, आम्हाला सुद्धा आमची जागा, आम्हाला आमचा वाटा मिळायला हवा असं ठणकावून सांगितलं पाहिजे. सांगाल ना? काय? राम राम.